श्री स्वामी समर्थांची विलक्षण कृपा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी दत्तावधूतांनी लिहिलेल्या श्री स्वामी समर्थ सप्तशती या पोथीचे पारायणे हजारो लोक करत असतात व त्यांना खूप दिव्य अनुभव येत असतात. सर्वांचे सर्व अनुभव देणे अशक्य आहे. त्यातील काही अनुभव मी सांगत आहे. घरातील एक सेवेकरीताईंचा हा अनुभव आहे. त्यांनी श्री स्वामी समर्थ सप्तशतीचे पोथीचे पारायण केल्यावरती त्यांना कोणते अनुभव आले हे त्यांच्या शब्दात आपण ऐकूया. त्या सांगतात, घरातील अडचणींवर मार्गदर्शन विचारण्यासाठी शीतल सावंत एका ज्योतिषांकडे गेली. ज्योतिषांनी तिला श्री स्वामी समर्थ सप्तशती दररोज वाचण्याचा सल्ला दिला. श्री स्वामी समर्थ सप्तशती वाचायला सुरुवात केल्यापासून घरामध्ये शांती नांदू लागली. अनेक अडकलेली कामे पूर्ण झाली. तिच्या भावाला कर्ज मिळत नव्हते, ते मिळाले. बहिणीची घरात शांतता नव्हती, तिच्या घरात शांतता नांदू लागली. मार्च दोन हजार सातमध्ये शीतल सावंतकडे मनमाडून तिची आतेबहीण व तिची मुलगी आली. एप्रिल व मे हे दोन्ही महिने रेल्वेला खूप गर्दी असते, तिकीट मिळत नाहीत म्हणून आतेबहिणीने शीतलच्या भावाला पंचवीस एप्रिल दोन हजार सातच्या चार तिकिटांचे रिझर्वेशन करायला सांगितले. भावाने दुसऱ्याच दिवशी चार तिकिटे आणून दिली. श्री स्वामी समर्थ सप्तशती वाचण्याने आपल्या घरातील सर्व अडचणी कशा दूर झाल्या, होत नसलेली कामे कशी पूर्ण झाले इत्यादी गोष्टी शीतलने आपल्या आतेबहिणीला सांगितल्या. त्यामुळे तिनेही श्री स्वामी समर्थ सप्तशती वाचायला सुरुवात केली. सुमारे एक महिना शीतलची आतेबहीण त्यांच्याकडे राहिली होती. पंचवीस एप्रिल दोन हजार सात रोजी शीतल, तिची आई, शीतलची आतेबहीण व तिची मुलगी मनमाडला जाण्यासाठी ट्रेनमध्ये बसल्या. ट्रेन सुरू झाली. थोड्या वेळाने ट्रेनमधून चार तरुण मुले आली. त्यांनी शीतल, तिची आई, आतेबहीण व तिची मुलगी या चौघी जेथे बसल्या होत्या तेथे या सीट्स आमच्या आहेत, आम्हाला रिकाम्या करून द्या असे जोरात भांडायला सुरुवात केली. शीतलने ताबडतोब श्री स्वामी समर्थ सप्तशती पिशवीतून काढली व वाचण्यास सुरुवात केली. तसेच श्री स्वामी समर्थांनी या संकटातून चौघींचे रक्षण करावे म्हणून प्रार्थना करण्यास सुरुवात केली. शीतलची आई व आतेबहीण त्या चौघांनी समजूत काढत होत्या, परंतु त्यांची समजूत पटत नव्हती. ते स्वतःच्या हातातील तिकीट त्यांना दाखवत होते व तुमचे तिकीट दाखवा असे म्हणत होत्या. शेवटी नाईलाजाने शीतलच्या आईने तिकीट काढून दाखवले. ते तिकीट पाहून, बरं आहे, आम्ही आता टी सीला सांगून आमची काय ती सोय करतो असे म्हणून ते निघून गेले.
शीतलने सुटकेचा निश्वास सोडला. त्या टारगट मुलांना जाऊन दोन तीन मिनिटे झाले नसतील इतक्यात भगवी वस्त्र घातलेला एक साधू तेथे आले. हे स्वतः श्री स्वामी समर्थ होते व शीतल आणि तिच्या आईला जोरजोराने म्हणू लागले, काय चालवलंय काय? कुठल्याही तारखेची तिकीट काढता, कुठल्याही तारखेला प्रवास करता आणि संकटे आले की देवाचा धावा करतात. कोणी काढली तिकिटे? हे नवीन संकट पाहून शीतलने परत श्री स्वामी समर्थ सप्तशती वाचायला सुरुवात केली. तर साधूबरोबर सात वर्षाची तेजस्वी डोळ्यांची एक मुलगीही होती. जणू काही श्री स्वामी समर्थ रेणुका देवीला बरोबर घेऊनच आले होते. त्या साधूचा ओरडा चालूच होता. शीतलच्या आईने सांगितलं, अहो माझ्या मुलाने तिकीट काढली. यावर ते साधू म्हणाले, कुठल्या तारखेची तिकीट काढली? पंचवीस एप्रिलची, आजची. शीतलच्या आईने उत्तर दिले. यावर खिशातून मोबाईल काढून त्या साधूने शीतलच्या आईकडे फोन दिला व म्हणाले, लावा तुमच्या मुलाला फोन, मला त्याच्याशी बोलायचं आहे. श्री स्वामी समर्थ आरडाओरडा किंवा आकांत तांडव करत नव्हते. ते शीतलचा जो भक्तिभाव आहे त्यावर प्रसन्न होऊन तेथे आले होते. शीतल, तिची आई, तिची आतेबहीण सर्वांवर कृपेचा वर्षाव करून झाला होता व आता त्यांना शीतलच्या भावावर कृपेचा वर्षाव करायचा होता. म्हणून ते शीतलच्या भावाला ताबडतोब फोन लावा असे सांगत होते. शीतलने त्या साधूच्या हातातून मोबाईल घेतला व भावाला फोन लावला. मोबाईलवर भावाचा आवाज ऐकल्यावर ती भावाला म्हणाली, येथे एक साधू आलेले आहेत व त्यांना तुझ्याशी बोलायचे आहे. त्या साधूने मोबाईल हातात घेतला व शीतलच्या भावाला दरडावून सा विचारले, साधू, या भावा या बायकांची तिकिटे तू काढलीस काय? शीतलचा भाऊ, होय मी तिकीट काढली. साधू, तिकीट काढल्यानंतर तिकिटावरची तारीख बघितली का? शीतलचा भाऊ, मी तिकिटावरची तारीख बघितली नाही. तेव्हा साधू म्हणतात, शीतल तिची आई या सर्वांकडे पाहत म्हणाल्या, तिकीट काढा, तारीख बघा. तुमच्या तिकिटावर आजची तारीख नाही, नीट बघा. शीतल, तिची आई, आतेबहीण सर्वांनी तिकिटावरची तारीख बघितली. ती तारीख होती पंचवीस मे दोन हजार सात. याचा अर्थ तिकिटावर असलेल्या तारखेचा एक महिना अगोदर त्या रेल्वेचा प्रवास करत होत्या. आता मात्र शीतल, तिची आई, आतेबहीण सगळेच घाबरले. त्यांना काय करावे हे सुचत नव्हते. ती टारगट पोरे परत आली, पण आपली वाट लावतील, टी सी आला तर आपल्याला दंड करेल असे विचार त्यांच्या मनात चमकून गेले. इतक्यात ते साधू म्हणाले, काळजी करू नका, या सीट्स माझ्याच आहेत. कल्याण स्टेशनला मी येईन, तोपर्यंत तुम्ही आरामात बसा.
येथे श्री स्वामी समर्थांच्या म्हणण्याचा अर्थ असा, मी तुमचा भार घेतला आहे, आनंदात राहा, तुमचे कल्याण होणार आहे. अशा प्रकारे सर्वांना आशीर्वाद देऊन स्वामी निघून गेले. शीतल व तिच्या आईला असे वाटले की कल्याण स्टेशन आल्यावर आपल्याला सीट सोडावी लागेल, पण नंतर कल्याण स्टेशन गेले परंतु कोणीही आले नाही. त्याच्यानंतरही कोणी आले नाही. शेवटी मनमाड स्टेशनवर उतरून शीतल व तिची आई, आतेबहीण सर्वजण आपल्या मुक्कामी गेले. स्टेशनवर त्यांना काहीच त्रास झाला नाही. तर मित्रांनो, हा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.